हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले होते संध्याकाळचे सात साडेसात वाजलेले आहे. तिथे मम्मी भाकऱ्या करते, बघू शकता. मम्मीच्या भाकऱ्या म्हणजे आमची मम्मी पहिल्यापासून ती अशी म्हणते की माझी एक जरी भाकरी खाल्ली तर त्याने परत म्हणायला पाहिजे की मला बास एकच भाकरी, परत दुसरी भाकरी नको. अशा मोठ्या मोठ्या भाकरी असतात तिच्या. मी जेव्हा इथं आले की भाकरी केल्या की चिकू किंवा मग पप्पा असू दे कोणीही, दोघंही म्हणतात नको तू भाकरी करू नको, मम्मीला भाकरी करू दे. कारण माझ्या दोन तीन भाकरी त्यांना लागतात. मम्मीच्या एवढी साईजची जेवढी भाकरी आहे तेवढी माझी साईज नाही आहे. त्याच्या आतली आत मग माझी भाकरी म्हणजे मम्मीचा आमच्या धामटं असेल असं मला कधी कधी वाटतं. कारण मम्मीच्या पहिल्यापासून तिला सवय आहे मोठ्याच्या मोठ्या भाकरी करायची तवा भरून. आणि काय म्हणतात तिची भाकरी पप्पांना दोन लागतात आणि चिकूला एक लागते. सो त्या हिशोबाने ती भाकरी करत होती. म्हटलं चला आज खूप दिवसांनी तुम्हाला सगळं दाखवलं आहे. चपाती करताना पण तिचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला होता. मला आज भाकरी करताना व्हिडिओ तिचा दाखवते तुम्हाला मी. तिच्या भाकरी खरंच खूप मोठ्या असतात. आदऱ्याच्या पप्पासुद्धा तिची एकच भाकरी खातात. जेव्हा इकडे येतात तेव्हा ते म्हणतात नाही बास, तुमच्या मम्मीची एकच भाकरी मला बास, एका भाकरीच्या वरती भाकरी खात नाहीत. सो मोठ्या मोठ्या असतात मम्मीच्या भाकरी. छान बघू शकता, मस्त टुमटुमीत तिच्या भाकरी फुगत होत्या. तिचं असं असतं की एक भाकरी शेकपर्यंत दुसरी भाकरी तयार पाहिजे, एवढा स्पीड तरी हाताना पाहिजे. हळूहळू काय करत नाही ती, खूप जास्त स्पीडने करत असते. सो इथे तिने भाकरी करत करत मला सांगितलं आमटी आहे थोडीशी. सो म्हणले आता कढी आणि भात करूया आपण. म्हणून तिने मला ताक ढवळायला दिलं होतं. आणि घरात लावलेलं ताक आहे, घरात लावलेलं दही होतं ॲक्च्युली. दूध कसं डेअरीतनं घेऊन जातात पप्पा, त्याच्यामुळे राहिलेलं दुधाचं मम्मी जेवढं चहामध्ये घालायचं तेवढं घालतात की बाई इथं आदिराज आहे, आदिराजला जेवढं दूध प्यायचं आहे तेवढं पितो. त्यानंतर ना मग काय म्हणतात त्यात मम्मी सगळ्याचं दही लावून टाकते. ती तूपसुद्धा घरातच काढते, ती तूपसुद्धा विकत आणत नाही. घरातल्या ह्यांनाच तूप छान निघतं, खूप छान. त्याला काय म्हणतात जे ताक आपण ढवळतो त्याला खूप छान लोणी येतं. त्याच्यामुळे तिला बाहेरचं विकतचं तूप आणावं लागत नाही, ते घरातच तूप काढत असते. ते बघू शकतो छान मस्त लोणी आलं होतं त्याला. मी तेच बघत होते कितपत लोणी येते. सो मस्त लोणी आलं होतं. इथे आदर्श बाबू आला होता पहिल्यांदा, तो नाही नाही म्हणला, मला भीती वाटते, नको नको नको. मी त्याला शिकवत होते की ताक कसं ढवळायचं. आत्ताच्या काय म्हणतात सध्याच्या पिढीला हे ताक ढवळणे वगैरे <coughs> खरंच माहीत नाही आहे. सो मी आद्रेला शिकवत होते की असं असं ताक ढवळतो, त्याला हलवायला येत नव्हतं म्हणून त्याला धरून धरून शिकवत होते की असं असं ढवळ. तर त्याला काय ते जमले ना. पण माझ्या इथे आल्यापासून तो कुठल्याही गोष्टीचं काय म्हणतात व्यवस्थित काम काय करू देत नाही. मी काय करायला लागले की तो माझ्या पाठीमाने पाठीमाने असतोच. सो आद्रेला मी शिकवत होते, पण त्याचं बघू शकता इथं काहीतरी वेगळंच चालू होतं.
<laughs> अधिराज अधिराज. त्यानंतर ना मग अधिराजला इथे आईचा खाऊचा डब्बा बरोबर माहीत झाला, तो मला किचनमध्ये घेऊन येतो त्या डब्याजवळ आणि दे, ह्यातला खाऊ काढून दे. स्वतः मी त्याला काही काढून दिलं नव्हतं, तो स्वतः स्वतः खाऊ काढत होता. बघू शकता इथे खाऊच्या डब्यामधून त्याला जे हवं आहे ते खाऊ घेणार आहे तो आता. त्याला बरोबर माहीत झालं इथं आईचा खाऊचा डबा कुठे आहे तो. त्याला जे हवं होतं ते त्याने खाऊ त्यातलं घेतलेला आहे. बाय the way, आदिराजने खाऊ घेतलेला नंतर तुम्हाला डबे दाखवते. मम्मीने हे डबे एकात एक आहेत, तीन डबे जे डीमार्टमधून घेऊन आलेली आहे मम्मी. छान वाटतं बघा खाऊचं वगैरे म्हणजे ठेवण्यासाठी हे डबे खरंच खूप छान आहेत. आपण खाऊ वगैरे ठेवू शकतो त्या डब्यात. त्यानंतर सगळं खाऊन पिऊन झाल्यानंतर ना आदिराजच्या छान मस्त मी काय म्हणतात हातपाय वगैरे त्याला क्लीन केलं, सगळं स्वच्छ केलं. नंतर सगळं छान मस्त आवरलं, कारण काय म्हणतात खाऊन घाण होण्यापेक्षा त्याच्यापेक्षा आधीच सगळं खाऊन पिऊन झाल्यानंतर ना मग त्याची मी काय म्हणतात स्वच्छता वगैरे असते ती करत असते. कारण खाण्याच्या आधी जर केलं तो परत घाण होतो, परत सगळं हातपाय धुवायला लागतं, परत सगळं क्लीन वगैरे त्याला करावं लागतं. त्यापेक्षा सगळं खाऊन शिसू वगैरे झाल्यानंतर ना मगच मी त्याची असं आंघोळ असते ती करते. सकाळची असू दे किंवा संध्याकाळची असू दे, शिसू झाल्यानंतरच आमची आंघोळ असते. आदरेश बाबूचं इथे ते आम्हाला बाबा फिरायला घेऊन जाते, तर आम्हाला मामाची वाट बघावी लागते, मामा कधी येणार आणि मग मामाबरोबर आहे आम्ही राऊंड मारून येणार गाडीवरून. तर मामाची वाट बघावी लागते. मामाला यायला वाजतात नऊ, कामावरून त्याला यायला नऊ वाजता, तोपर्यंत काय म्हणतात वाट बघावी लागते. तोपर्यंत आदराज इकडे तिकडे असंच खेळत असतो. टी व्ही बघ, टी व्ही तर इथे नाही येत आहे सोडा, घरात आमच्या वायफाय असल्यामुळे तिथे त्याला टी व्ही लावता येते, पण इथे नाही आहे. इथे जे आहे तेच टी व्हीला बघायचं. त्यानंतर तुम्हाला मी म्हणल्याप्रमाणे पप्पा डेअरीतून दूध आणतात. इथे बघू शकता किती घट्ट दूध आहे. आमच्याकडे इतकं घट्ट दूध बघायला सुद्धा आम्हाला भेटणार नाही. इतकं छान मस्त घट्ट दूध आहे आणि तो तसंच त्याचं घट्ट दहीसुद्धा लागतं आणि त्याच्यामुळेच त्याचं छान मस्त तूप निघतं. जेवढं घट्ट दही असेल काय म्हणतात शाईसारखं, तेवढं तूप तुमचं खूप छान निघतं. इथे बघू शकता किती छान मस्त मस्त घट्ट दूध आहे. आमच्या इकडे पातळ पातळ येतं, ओरिजिनल दूध शक्यतो आमच्याकडे कमीच भेटतं, किती पण ठिकाणी प्रयत्न करा. असं चला, मम्मीने ते छान ताकाची कढी केलेली आहे. ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक ती आवरून गेली होती. भाकरी बघू शकता तिच्या. काय म्हणतात खूप दिवसांनी आपण फेस टू फेस बोलत आहोत. जस्ट काय म्हणतात व्हिडिओ एडिट करते, व्हॉइस ओव्हर देते आणि व्हिडिओचा एड मी करत असते. पण काय म्हणतात इथे ना नेटवर्क प्रॉब्लेम खूप येते, त्याच्यामुळे लाँग व्हिडिओ करायचं म्हटलं की खूप टेन्शन येते. त्यामुळे मी शॉर्ट शॉर्टमध्ये पाच किंवा सहा मिनटाचा व्हिडिओ टाकत असते. तो पण मला कुठे जावं लागतं, टेरेसवरती जा, बाहेर जा, रस्त्यावर जा, असं जायला लागतं रात्रीचा अकरा साडे अकरा वाजता. कारण तो अपलोडिंगला जरी नऊ साडेनऊ वाजता टाकला तरी अपलोड तो त्यावेळेस होतो. नाही तर तुम्ही मला एवढ्या रात्रीची कशी काय व्हिडिओ टाकत असते, तर नाही, अपलोडिंगला मी नऊ साडेनऊ वाजता जरी टाकला तरी नेटवर्कमुळे तो तेवढ्या उशिराने व्हिडिओ तुम्हाला येतो.
असं चला, मम्मीने सगळं स्वयंपाक वगैरे करून गेलेले आहे. मम्मी दवाखान्यात गेलेली आहे, तिला थोडीशी तब्येत बरी नाही आहे. काल पण गेली होती, मग डॉक्टरांनी परत आज यायला लावलेलं म्हणून दवाखान्यात गेलेली आहे ती. त्याच्यामुळेच काय म्हणतात आमची दोन दिवसाची सुट्टी परत वाढली, नाहीतर आम्ही संडेलाच जाणार होतो सांगलीला. सो उद्या जाण्याचा आमचा प्लॅन आहे. चला, सुट्टीचं काय म्हणतात ते दिवस संपलेले आहेत. छान मस्त आठ दिवस आम्ही राहिलेलो होतो मम्मीसोबत. छान आठ दिवस कधी निघून गेले कळलंच नाही. आदरेज पण छान मस्त राहिला होता, जास्त दमवलं नाही मला, तरी त्रास दिला नाही, म्हणावं तेवढा त्रास त्याने मला दिला नाही ह्यावेळेस. सुट्टीचे दिवस काय आहेत ते आमचे संपलेले आहेत. मम्मी आजारी होती त्याच्यामुळे मी दोन दिवस परत राहिले, नाहीतर आम्ही थंडीला जाणार होतो. सो चला, त्याच्या इथं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे आपलं जास्त काय म्हणतात फेस टू फेस बोलणं होत नाही. असं व्हिडिओचं काय म्हणतात तिथले जे माहेरातले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. तोपर्यंत भेटूया उन उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.